भरला ना, कोणीतरी फॉर्म भरला ना. इलेक्शनच्या आधी घाईघाईनी यांनी एवढे फॉर्म भरून घेतले, मग कुठलं सॉफ्टवेअर आहे, कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे होतं फॉर्म भरायचं, कोणी फॉर्म भरून घेतले या सगळ्या बहिणींचे, कुठलं तरी सॉफ्टवेअरच वापर. अहो ए आयच्या काळामध्ये एवढा मोठा पारदर्शक कारभार, आधार कार्ड या सगळ्याबद्दल झालं, एवढी मोठी यंत्रणेमध्ये एवढा फ्रॉड होतोच आहे कसा? याचा अर्थ याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र किंवा ही कोण एजन्सी आहे ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून गेले, त्या एजन्सीची इन्क्वायरी झाली पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्याची पारदर्शकपणे एस आय टी किंवा ई डी आणि सी बी आयची इन्क्वायरी झाली पाहिजे. त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी आयुष्यात काय करावं, त्यांनी काय का करेना. माझं म्हणणं आहे की महाराष्ट्राची आबरू ही वाचवा अशी वेळ आली आहे. मला म्हणायची आहे, दुर्दैव आहे मला असं बोलावं लागतंय की महाराष्ट्राची इतकी बदनामी. किती दिवस झाले यांचं सरकार येऊन? शंभर दीडशे दिवस झाले असतील. दीडशे दिवसात महाराष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात जेवढी महाराष्ट्राची बदनामी झाली नाही ना, तेवढं या दीडशे दिवसात झालेली. गाव वाडी वस्तीपर्यंत महाराष्ट्राची बदनामी या लोकांनी केली आहे. आणि ह्याचा कधी तर कधी इसका जवाब उनको देना पडेगा. आणि नुसत्या राजीनाम्यानी फक्त संपत नाही, दर पन्नास दिवसांनी एखादी विकेट जाते. काय लावलंय?
ताई, वाल्मिक कराड वाल्मिक कराड जेलमधून देखील फोनवरती बोलतायत अशा प्रकारचा आरोप अंबादास दानवेंनी केला आहे. त्यांच्यासमोर एक माणूस बसला होता, त्याला वाल्मिक कराडांचा फोन आला. वाल्मिक कराड जेलमध्ये बसून हे सगळं करतोय अशा प्रकारचा आरोप त्यांचा आहे.
अहो कशाला देशमुख कुटुंबांनी तुमच्याच चॅनलवर दाखवलंय, व्ही आय पी ट्रीटमेंट चालली होती त्या वाल्मिक कराडांना. मी माननीय आपला परवाच्याच दिवशी बजरंग आप्पा सोनवणे माननीय अमितभाई शहांची वेळ मागितली आहे दोन केसेससाठी. एक तर वाल्मिक कराडांचं जे वागणं आहे त्याच्यासाठी आणि त्यांना जी व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते जेलमध्ये त्याच्या विरोधात, आणि दुसरं महादेव मुंडेंचा जो खून झाला त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी घेऊन त्या माऊलीला न्याय मिळाला पाहिजे. या दोन विषयांसाठी माझे सहकारी बीडचे खासदार बजरंग आप्पा सोनवणेंनी माननीय अमितभाई शहांची वेळ मागितलेली आहे. ते दोन वेळा या आठवड्यात त्यांच्याकडे जाऊन आलेले आहेत.